दाभाडी येथील किसन जयराम निकम विद्यालयात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश मानकर यांच्या हस्ते विद्यार्थी प्रतिनिधी धनश्री वैद्य तसंच इतर सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे पूजन केले. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन व प्रास्ताविक इयत्ता 10वीच्या वर्ग शिक्षिका, सांस्कृतिक विभाग प्रमुख पवार मॅडम तसेच इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी केले. विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमाविषयी माहिती सांगितली. सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवसाचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश मानकर यांनी गुरुपौर्णिमानिमित्त शिक्षक आणि विद्यार्थी यांना आपली जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडण्याविषयी माहिती दिली. यावेळी शाळेतील शिक्षक Nikam sir, Ahire sir, Pathak madam, Thakur sir, Pawar madam, शिक्षकेतर कर्मचारी किरण माहिरे, भाऊसाहेब निकम उपस्थित होते.